Hey, good morning everyone. कशा सर्व? मजेत ना? मी पण मजेत. आज आहे संडे. आज आज संडे आणि खरंच संडेसारखं आहे, कारण आज मी जात आहे बाहेर जेवायसाठी. माझ्या नंदेची ते आज बोलवलं आहे. आज मला काहीच कामं नाही करायचे आहे. भांडेवाली पोचेवाली येणार आहे आणि ते का भांडे घासून जाणार आहे आणि मी काहीच नाही करणार आहे. आता सध्या मी पपई खाल्ली. ह्या लाईट आले, काय झालं काय माहीत. या लाईट याला झटके मारायला लागते. जाऊ दे आता. तर अम, आता काही नाही, मस्त आता फ्रेश होतो आणि आम्ही निघतो. थोडंसं आज आम्हाला बाहेर पण रील बिल काढायचे होते, पण आता माहीत पण काय होते. तर वातावरणही थोडंसं ढगाळ होते, गरम होते, थंड होते, काही समजत नाही. काय झालं? हा रडते बिचारा, गुरुन गेला, रडत राहते. काय काय जिद्दी लय झाला तो. तर चला, आजचा संडे खूप खास होणार आहे. आज बाहेर कुठे कुठे जाणार आहे, काय जाणार आहे, सगळं माहीत पडणार आहे. पण हे कपड्याने मोठा बेजार झाला माणूस. जिथं तिथं कपडे आहे बाई, इथंही कपडे आहे, तिथं तर कपडेच कपडे, विचारूच नका. आता वरचं साफ केलं तर वरचे अजून गठ्ठे तीन गठ्ठे बांधून आले. तर असो, चला आता आपण फ्रे मी फ्रेश होतो आणि आम्ही निघतो आता. तर आता आम्ही निघालो बाहेर, पण बाहेर म्हणजे कुठं? चला,
चाबी दे दे.
अं, कशी राहतो तशीच दिसतो मी कबानीच्या कबानी. लगा रोजच काय मेकअप थोपा का नाही, साधं सिंपल.
ये इकडे.
चला बसा फटाफट. तर आम्ही आता निघालो बाहेर. ज्वेलरी एक्झिबिशन कुठे? तर आता आज आहे संडे, तर एकदम आहे असं सानसून टाईप आहे आणि आम्ही दोघं चाललो आता दूर. आणि मग आता कुठेतरी जाऊ ना हो तिकडून. मग आपण सर आपलं काम झालं की एका ठिकाण आहे ना.
जाऊ जाऊ जाऊ.
चला, कुठे चालले तुम्ही?
भोक्या भोक्या भोक्या.
अच्छा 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 अच्छा. तर गुरुले नेताना रिश्वत द्यायला लागते आईच्या इथे नेताना.
अरे आपको बोला होता.
हा, कारण की नाही तर आहे की नाही, काय म्हणते तो इकडे जायला लागते.
इकडे झाला.
कारण आम्ही आता चाललो अं, नंदेकडे.
आउट इकडे.
तिथून मग आम्ही बाहेर जाऊ थोडंसं.
चॉकलेट चॉकलेट इकडे दुकान आहे ना.
आता गुरुसाठी घेतलं एक अं, एक फरारी चिवडा आणि एक चॉकलेट. चॉकलेट हे त्याला सोबत दिलं तर तो शांत राहते, नाही तर लय रडते तो आजकाल. हो, आहे आहे पाहिजे ते आहे ना, आहे ना. चला, हा हा, चला.
तो हेलो संडेकर, कैसे हो आप लोग?
संडे
संडे का?
संडेकर बोले तो आज का संडे है ना, इसलिए संडेकर बोलना पड़ता है. तो आप बोल रहे होंगे कि ये आदमी कौन है? ये आदमी नहीं है, ये मेरा भांजा है. और ये <laughs> ये आदमी नहीं है बोले तो ये मेरा भांजा है, you know.
आदमी नहीं है. असं हा व्हायरल नका करू.
तो ये आदमी बोले तो आदमी है, लेकिन रिश्ते में मेरा भांजा है. और ये बाई को तो आप पहचानते होंगे, गाऊणवालीबाई.
सगळ्यात हरितलेला माणूस दिसते. असं वाटते पंधरा सोळा वर्षाची आहे आणि आपण बसून पन्नास साठ वर्षाचे.
और इधर है मेरी दीदी बैठी है, वो जो वाइट ओढ़नी लेके, और इधर सेकंड भांजा है और इधर हम लोग हैं.
गाऊन पे.
जहाँ पे हम बैठते हैं वहीं से लाइन चालू हो जाती है.
हाँ, हम ऐसे.
है ना भांजे?
जहाँ से हम बैठते वहां से लाइन शुरू रहती है.
हाँ.
वैसे गिनती इधर से भी चालू होगी.
<laughs> क्या बोला भांजे?
One two three.
अच्छा, ऐसे वहां से भी हो सकते हैं.
One two three. हाँ, ऐसा.
देखो, हर किसी का अलग अलग टैलेंट होता है. टैलेंट के बारे में तो कोई कुछ बोल नहीं सकता है. नाही गाऊन बाई, आज साडी घालून तुम्ही गाऊन नाही घातला का?
नाही, साडी घातली.
आज आमच्या ताईनं गाऊन घातलेला आहे.
आता दादाला सगळं गाऊनवाला आणायला.
हा भांजा आमचा खूप थोडासा लाजाळू आहे, खूप कमी बोलते.
पाण्या पावसाचे दिवस आहे.
सगळं पाणी मग भाष भाषावरच येऊन पडलेलं आहे. आणि हा दुसरा भाषा पहा.
भाषा नाही ना, भाषा भाषा.
भाषा भाषा भाचा
भाचा भाचा भाचा भाचा भाचा भुसा भुसा नाही म्हणजे
भाषा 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 भाषा
भाचा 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 भाचीचा भाचा
भाचा काय म्हणणार ते भाचा.
भाचा भाचा.
भाचा भाचा
बाचा बाचन झाली पाहिजे.
हा. तर आज आम्ही खूप वर्षानंतर आज भाषाकडे आलेलो.
भाषा नाही ना, बा- भाचा.
भास भाचा.
भाचा भांजा भांजा.
तर आज आम्ही खूप दिवसानंतर माझ्या भाच्याकडे आलेलो आहोत. बरोबर आहे, बरोबर आहे ना?
हम्म.
सगळे माणसाने चार पाच पावटे घेतले पोटात टाकून.
बरं.
आज पिऊ दारू दिसून राहिले आज.
तर आ
अं, हरिकलाल
हरिकलाल म्हणजे
लयच हरिकलाय हो तुमचा भाऊ, लयच हरिकलाय.
हो काय?
मला असं वाटते म्हणजे आता सध्या ते अं, काय म्हणते, अठरा एकोणीस वर्षाची आहे आता.
बिलकुल बरोबर बोलली तू.
अठरा आता लागलं.
असंच जगाचं, पन्नासचे आणि साठचे जरी झाले असंच जगाचं आपण नाही म्हणजे असायलाच पाहिजे.
हसताय ना, हसायलाच पाहिजे.
<laughs> एकदम बरोबर नाही म्हणजे हा आपलं भाषा बिलकुल सकाळपासून संध्याकाळपर्यंत हसतच राहते.
एक नंबर. कामच नाही आहे.
हा बाई, बरोबर आहे ना?
बरोबर.
हा हा.
काहीच नाही चुकलं.
तर चला मित्रांनो, तुमचा सगळ्यांचा संडे एकदम मस्त गेला असेल. मला पण माहिती आहे, माझा पण संडे एकदम खतरनाक गेलेला आहे.
मस्त जेवण केलं आम्ही.
बढिया चिकन मान चिकन सोबत आम्ही खाल्लेलं आहे मस्त लपचिक मांडे.
लपचिक.
लक्ष म्हणजे लांबच होते का ते?
आ लपचिक मांडे. तर आम्ही आता खूप मस्त जेवण झालेलं आहे. आता आम्ही इथून निघत आहोत. रश्मी मॅडमचे एक फॅन्स आहे कोणी, त्यांची वाट पाहता, आता तिकडे जाणार आहोत त्यांना.
फॅन्स मी दादा आहे, दादाचा तो पोरगा आहे.
अच्छा,
तर तो त्याचा लहान मुलगा आहे आठ दहा वर्षाचा, तर तो हे लागला, त्याला भेटायचं आहे, तर मग त्यांच्या घरी चाललो.
बरं बरं, त्यांना भेटायचं आहे. ते वाट पाहता, तर त्यांना जाऊन भेटतो आम्ही. नंतर मग आम्ही एक आणखी एक आमचं एक महत्त्वाचं काम आहे, ते काम केल्यानंतर घरी जाणार आहोत.
सईसाठी, सईला घेऊन कंपोस्ट आणायचा आहे, शर्ट आणायचा.
शाळेचं उद्या शाळा चालू होती.
हम्म, उद्या अजून रश्मी मॅडमची पण शाळा चालू होऊन जाते, सोबत माझी पण होऊन जाते.
तुमचं कॉलेज?
हा, माझं कॉलेज होऊन जाते. दोन्ही पण गोष्टी एक साथ होऊन जाते.
आम्ही पण K G one K G two.
यास. तर चलो, बाय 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 करा, बाय करा, बाय करा, बाय करा, बाय करा, बाय करा, बाय करा.
आता माझं
हाय करा सगळ्यांनी असं. यास. तर हा बघा रश्मीचा बिग फॅन है ना, साई.
नाम बताओ, तुम्हारा नाम बताओ.
यास, साई सावंत.
आपको क्या अच्छा लगता है आंटी का बताओ वीडियो?
ये अच्छा है. वो बाप, बाप वाला वीडियो अच्छा लगता ना?
आंटी का कौन सा वीडियो देखते तुम? सबसे अच्छा कौन सा है आपका फेवरेट बताओ.
दोनों भाई प्यारी है.
क्या बात है. और मेरा वीडियो अच्छा लग रहा है क्या? ये अच्छा लगा, व्हेरी गुड.
हाँ, अच्छा लगा है.
चलो, तू पण पाहत असता ना? हा.
आमच्या दादाची ते आलो होतो, त्यांच्या मुलांना खूप व्हिडिओ आवडते. आज ते ॲक्च्युली घरी येणार होते, पण आम्हीच त्या रोडवर होतो, म्हटलं आम्हीच येऊन जातो भेटायला तुम्हाला. वहिनी दादा खूप खुश झाले भेटून, तो मुलगा पण खूप खुश झाला आणि सगळ्यांना खूप खूप व्हिडिओ आवडतात माझे. खूप खूप धन्यवाद. तर आता सईसाठी tiffin bag, bottle, tiffin, compass. आता फक्त काय राहिलं, शर्ट राहिलं, व्हाईट कलर शर्ट घ्यायचं आहे. आम्ही ते पण आता घेऊन घेतो. है ना, आवडलं ना? मग आवडत नाही घरी गेल्यावर मोठा प्रॉब्लेम आहे. हा, आता आलो सईसाठी व्हाईट शर्ट घ्यायसाठी स्कूलचं. तसं शर्ट आहे जुनं, पण एक नवीन घेऊन घ्यावं म्हटलं. चला, हे ड्युटी बरी वाटते नाही? चला, तर आम्ही घेतला तर सईचं स्लीप वगैरे घ्यायचे ते सगळं घेतलं. गुरु पाठ कसा पाहिजे का? अय गुरु, सोबत सोबत ये बा, हात पकड. बरोबर मोठं असलं तर बरोबर हात पकडून चालते. अय बाबू, मेरे दो दो बच्चे, मेरे दो दो बच्चे. <laughs> चला, सईची झाली सगळी खरेदी. आता काय राहिलं सई, आता तिचा ट्रायल बेस आहे एक बुटाचा. बूट आहे तिला, पण तिचे ते बेल्ट थोडेसे डॅमेज झाल्यासारखे आहे. पण आता एक दोन दिवस घालून पाहू, नाही तर मग नवीन घेऊन घेऊ. हा ना सई, एक दोन दिवस ट्राय करू, पण जास्त त्रास दिला बुटाने तर मग बुटं घेऊन टाकू. बॅग आहे तिची, बॅग तर नाही घ्यावं लागत. चला आता. तर असं आहे, आम्ही आलो आता घरी आणि माझं आलं डोकं दुखून, डोकं दुखत आहे, डोक्याचा मोठा त्रास आहे माया. आज मायग्रेनचं नाही दुखत आहे, आज असं वेगळं म्हणजे असं हे दुखत. झेंडूबाम आणायला लावली आहे ना, सॉरी. आता उद्या आहे शाळा माझ्या सईची. सईचं सई कसं वाटतं, वाटत आहे तुला?
चांगलं वाटेल मला.
आळस तसं येते. थांब रे गुरु, आता माझ्या गुरु सांगते. गुरु, तू स्कूलमध्ये जाशील ना? काऊन? अरे स्कूलमध्ये टीचर असते, मस्त मस्त पोरी, छोट्या छोट्या पोरं, छोटे छोटे. तर काय कमी कर, त्याला काही इंटरेस्ट नाही शाळेत जाण्यात असं म्हणते, पण जावंच लागते म्हणा नाही. पण असो, असा होता आजचा व्लॉग. चांगलं वाटलं आज. अं, माझ्या नणंदबाईकडे गेली, तिकडून विकीदादाकडे गेली, त्याच्या मुलाला भेटायचं होतं. मस्त झालं. गुरु एक मिनटं कमी आहे. तर चला, असा होता आजचा व्लॉग, छोटासा व्लॉग. कसा वाटला नक्की सांगा. अशी गेली माझ, कसा गेला माझा आजचा दिवस. तर छान वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.